उदय बाळा, हिची वागणूक काही चांगली नाही. तिचं तिच्या सासूबाईंशी आणि नणंदेशीच पटत नाही तर बाहेरच्या लोकांशी कसं पटेल? एवढं सगळं करूनही मी तिच्या डोळ्यात खुपतेच. माझी मुलगी पण. तिचं बोलणं तू ऐकलंच आहेस ना? कसं कात्रीसारखं तोंड चालत असतं तिचं. किती वाकड्यात बोलते ती आणि किती विष ओकते. आता तूच सांग, मी किती दिवस हे सगळं सहन करणार? इज्जतीसाठी गप्प बसते आहे. पण माझी मुलगी? ती बिचारी कुठपर्यंत सहन करणार? कधी कधी सासरहून येते ती दहा दिवस राहायला. पण त्यातही तुझ्या बायकोचा त्रास कमी होतोय का? सरिताताई मुलगा उदयला फोनवर मुक्ताबद्दल तक्रारींचा पाढाच वाचून दाखवत होत्या. आईचं हे सततचं बोलणं ऐकून ऐकून उदयच्या डोक्यात ताप चढला. तो रागाने म्हणाला, आई, तू एक काम कर, फोन ठेव. मीच तिला समजावतो. जर ती अशीच वागणार असेल तर तिला तिच्या माहेरीच राहू द्या. मला शांतता हवी आहे माझ्या घरात. तिच्यामुळे माझं कुटुंब उद्ध्वस्त होऊ द्यायचं नाहीये. हे म्हणत उदयनं फोन कट केला आणि लगेच मुक्ताला कॉल लावला. मुक्ताने फोन उचलला तसं उदय जवळजवळ ओरडतच म्हणाला, मुक्ता, हा तुझा बालिशपणा कधी संपणार आहे? आपल्या लग्नाला दोन वर्ष झाली, पण तुझ्यात अजून साधी स्त्रियांमध्ये असणारी समजही नाही का आली? तुझ्या माहेरच्या लोकांनी तुला खूपच डोक्यावर बसवलं आहे. तुला एवढंही समजत नाही का सासरी कसं राहायचं, कसं वागायचं? तू घराची सून आहेस, मग सून बनून राहा. जास्त उड्या मारू नकोस. नवऱ्याच्या तोंडून एवढे कठोर शब्द ऐकून मुक्ताच्या डोळ्यात पाणी आलं. रडतच तिने विचारलं, मी असं काय केलंय? तुम्ही फक्त ओरडत आहात. पण मी कुठे चुकले ते सांगा. आणि महिलांमध्ये असणारे गुण माझ्यात नाहीत असं तुम्ही कसं म्हणू शकता? उदय म्हणाला, आईचा फोन आला होता. ताई काही दिवस माहेरी आली आहे. तू तिच्यासोबत दहा दिवस सासरी राहू शकत नाहीस का? तिच्या तोंडून तुझ्याबद्दल काही निघालं तर सहन करायचं नाही का? प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यायची गरज आहे का? आता मुक्ताला सगळी गोष्ट कळली. उदय का एवढा रागावला होता ते स्पष्ट झालं. सरिताताईंनीच फोन करून उदयला भडकवलं होतं. मुक्ता शांतपणे म्हणाली, उदय, कमीत कमी मला तरी विचारायला हवं होतं की नेमकं काय झालंय. मोठ्या गोष्टींमध्ये नेहमी दोन्ही बाजू ऐकूनच निर्णय घेतला जातो. पण तुम्ही फक्त एकच बाजू ऐकली आणि सरळ माझ्यावरच आरोप केले. मी इतकी वाईट आहे का? हे बघ मुक्ता, माझ्याकडे इमोशनल बोलायला वेळ नाही. मला घरात कलेश नको. तू थोडं सहन करायला शिक. जर तुझ्यापेक्षा कोणी मोठं काही बोललं तर त्याला उलट उत्तर देण्याची गरज नाही. घरातले सगळेजण आपलेच आहेत. उदयच्या या कठोर शब्दांवर मुक्ता अजून काय बोलेल? ती गप्पच राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पण ती न बोलता फक्त नवऱ्याचं बोलणं ऐकत राहिली. कसं सांगावं उदयला की तिची काहीच चूक नव्हती.
सरिताताईंनीच त्याला खोटं सांगितलं होतं. गोष्ट तर फारच छोटी होती. आज तब्बल पंधरा दिवसांनंतर त्या कडाक्याच्या थंडीत काही काळासाठी ऊन पडलेलं होतं. मुक्ताने सासूबाईंना फक्त इतकंच म्हटलं होतं, आई, मी पाणी गरम केलं आहे. तुम्ही बाळाला आंघोळ घाला. सहा महिन्याचं छोटं बाळ होतं. बाहेरच्या व्हरांड्यात ऊन पडलं होतं. पण मुक्ताला तिथे जाता येणं शक्य नव्हतं. बाहेर मोठे सासरे आणि गावातील मोठी माणसं बसलेली होती आणि सासरी असलेल्या कडक नियमामुळे ती बाहेर पडत नव्हती. म्हणून ती बाळाला नेहमी कोणाला तरी आंघोळ घालायला सांगायची. त्या दिवशी नणंदबाई चार दिवसांसाठी आलेल्या होत्या. त्यामुळे त्यांना काम सांगणं तिला योग्य वाटलं नाही. पण सरिताताई तर होत्याच ना. त्या आपल्या नातवाला आंघोळ घालू शकत होत्या. त्याआधीही त्या बाळाची काळजी घेत होत्या. पण त्यांच्या मुलीच्या येण्यामुळे त्यांनी नातवाकडे लक्ष देणं कमी केलं होतं. तसंच मीनाबाई, मुक्ताच्या नणंद, खूपच कडक स्वभावाच्या होत्या. त्या आईला वारंवार सांगायच्या, वहिनी आली आहे ना, मग तुला कोणतंही काम करण्याची गरज नाही. त्यांच्या या बोलण्यामुळे सरिताताई आता घरातल्या कामामध्ये लक्ष देत नव्हत्या आणि नातवाच्या देखरेखीलाही दुय्यम स्थान दिलं होतं. त्या दिवशी ऊन थोड्या वेळातच मावळणार होतं आणि पाणीही थंड होत होतं. मुक्ताने सरिताताईंना पुन्हा आवाज दिला, आई, ऊन निघून जाईल आणि पाणी पण गार होईल. तुम्ही पटकन बाळाला आंघोळ घाला. सरिताताई उठायला लागल्या, पण तेवढ्यात मीनाने त्यांचा हात धरला आणि इशाऱ्याने त्यांना पुन्हा बसायला सांगितलं. हे सगळं खिडकीच्या आडून मुक्ताने पाहिलं. मीनाचा हा व्यवहार पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. मुक्ताला माहीत होतं की ती छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेते, पण मीनाचा हेतुपुरस्सर वागण्याचा हा प्रकार तिला चटका लावून गेला. ती विचार करत होती, कसं सांगू उदयला की मीनाचं वागणं किती चुकीचं होतं आणि तिची काहीही चूक नव्हती. पण आज बाळाला आंघोळ घालणं खूपच गरजेचं होतं. काल त्याला आंघोळ घालायचं राहिलं होतं आणि थंडीमुळे त्याची त्वचा कोरडी पडत होती. खूप वाट पाहूनही सरिताताई उठल्या नाहीत. शेवटी मुक्ताने डोक्यावर पदर घेतला. मनात असंख्य विचार करत आणि स्वतःच बाळाला आंघोळ घालण्यासाठी व्हरांड्यात गेली. ती बाळाला हलक्या हाताने आंघोळ घालत होती. ऊन लवकरच मावळणार होतं. आंघोळ संपवून ती आत आली तेव्हा सरिताताईंचा चेहरा चांगलाच रागाने लाल झाला होता. "सूनबाई, तुला बाहेर जाण्याची काय गरज होती? तुला माहीत नाही का बाहेर सगळी मोठी मंडळी बसलेली असतात? तू आमच्या घराची इज्जत वेशीवर टांगलीस. तुला जराशीसुद्धा शरम नाही का वाटली?" सरिताताई थेट तिच्यावर डाफरल्या. मुक्ताने शांतपणे ऐकून घेतलं, पण यावेळी ती गप्प राहिली नाही. तिने ठामपणे उत्तर दिलं, "कसली इज्जत आई? गेल्या तासभर मी तुम्हाला विनंती करतेय की बाळाला आंघोळ घाला.
पण तुम्ही ऐकलं नाहीत. मी स्वतःच माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. मीनाताई तुम्हाला उठूच देत नव्हत्या. तुम्ही कितीदा उठायचा प्रयत्न केला, पण त्या प्रत्येक वेळी तुमचा हात धरून तुम्हाला पुन्हा बसवत होत्या. मग मी काय करू? किती वेळ वाट बघू? ऊन मावळत होतं आणि पाणीही गार होत होतं. जर मी आज बाळाला अंघोळ घालण्यासाठी गेली नसती, तर कालसारखं आजही ते राहून गेलं असतं. यामध्ये मी एवढं काय चुकीचं केलं? मुक्ताचं हे स्पष्ट बोलणं सरिताताईंना अजिबात पचलं नाही. त्या रागारागाने काही न बोलता तिथून निघून गेल्या. पण मीनाला हे पाहून जास्तच चिडचिड झाली. ती आपल्या आईजवळ गेली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, वहिनीने घरातल्या सगळ्यांसमोर तुला कमी लेखलं असं म्हणत सगळ्यांना मुद्दाम ऐकवलं. मुक्ताने मीनाचं बोलणं ऐकलं, पण काहीही प्रत्युत्तर दिलं नाही. तिला माहीत होतं, यावर काही बोललं तर उलट तिच्याच विरोधात वापरलं जाईल. तिच्या मनात मात्र विचारांचा कल्लोळ सुरू होता. मीनाने केलेल्या तमाशानंतर उदयला याची कल्पना देण्यात आली नाही. त्यानं सत्य न जाणून घेताच मुक्तावर ओरडायला सुरुवात केली गेली. तुला एवढंही कळत नाही का? घरातील मोठी माणसं असताना असं वागायचं नसतं. कधी शिकशील नीट वागायला? त्याने तिला खूप काही ऐकवलं. सगळं ऐकूनही मुक्ता शांत होती, पण तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती दिवस मोजत होती. हे थंडीचे दिवस संपून लवकर उन्हाळा यावा आणि ती पुन्हा उदयसोबत राहायला जावी. जिथे कदाचित तिला ही अपमानाची वागणूक सहन करावी लागणार नव्हती. उदयने तिला गावी पाठवलं होतं, फक्त थंडीचे दिवस सासूबाईंच्या देखरेखीखाली जावेत म्हणून. पण गावी आल्यापासून रोज कोणत्या ना कोणत्या कारणाने तिच्यावर वाद व्हायचा. सरिताताईंचे प्रत्येक वाक्य, त्यांचा प्रत्येक आरोप मुक्ताला असं भासवायचं की ती कोणाच्याही चारचौघात राहण्याच्या लायकीची नाही. तिला कुणाबरोबर नीट बोलता येत नाही. तिची वागण्याची पद्धत योग्य नाही. ती घमंडी आहे, असं सारखं सारखं सांगितलं जायचं. या गोष्टीमुळेच उदयही तिच्यावर रागावत राहायचा. एखादी व्यक्ती चारही बाजूंनी एकाच प्रकारची बोलणी ऐकत राहिली तर बरोबर असूनही ती चिडून जात असते. मुक्ता या सगळ्यांमध्ये एकटीच होती. तिचं कुणीच ऐकून घेत नव्हतं. घरातील सर्वजण फक्त एकमेकांचीच बाजू घेत होते. तिला मनापासून सांगायचं होतं, पण सत्यासाठी तिला आवाज उठवायचं धैर्यही देता येत नव्हतं. मुक्ताने मनापासून प्रयत्न केले, पण ती कोणाचं तोंड बंद करू शकली नाही. आणि अखेरीस समाजात तिचं नाव खराब झालं. लोकांना वाटलं, ही सून चांगली नाही. थंडीचे दिवस कसेबसे संपले आणि उन्हाळ्याची चाहूल लागली. मुक्ताने एक दीर्घ श्वास घेतला. आज ती पुन्हा तिच्या नवऱ्याजवळ, उदयच्या संसारात परतणार होती. जिथे लोक तिला समजून घेत होते, तिची किंमत करत होते. हे लोक परके होते, पण कधीच तिच्या आपल्यांपेक्षा वाईट वाटले नाहीत. उलट त्यांचं चांगलं वागणं मुक्ताच्या चेहऱ्यावर हसू आणायचं.
तिचे शेजारी तिच्या आयुष्यातील आधार होते. त्यांच्यासोबत वेळ घालवताना मुक्ताला आपलेपणाची ऊब मिळायची. क्लेशाने भरलेल्या वातावरणातून बाहेर पडून मुक्ताने जगण्याचा आनंद पुन्हा अनुभवला. पण ही शांतता फार काळ टिकली नाही. महिनाभरातच सरिताताईंची तब्येत खालावली. मीना सासरी परत गेली होती, त्यामुळे सगळं घरकाम करणारं कुणीच उरलं नाही. सरिताताई एवढ्या आजारी पडल्या की पाणी प्यायला उठणंही त्यांना शक्य नव्हतं. उदयचे बाबा नेहमीच बाहेर असत आणि घरातील पुरुष मंडळींना स्वयंपाक किंवा घरकाम जमणं अशक्यच. सरिताताईंच्या मतामुळे शेजाऱ्यांशीही त्यांचा फारसा स्नेह नव्हता. त्या म्हणत, जास्त मिळून मिसळून राहिलं तर नातं टिकत नाही. त्यामुळेच शेजारी फक्त विचारपूस करायचे आणि निघून जायचे. उदयने आईची काळजी घेण्यासाठी मुक्ताला पुन्हा गावी पाठवलं. ती गावी येऊन दहा दिवसही झाले नसतील, तेव्हाच उदयची तब्येत अचानक बिघडली. उदयला पोटदुखीने त्रास होऊ लागला. उलट्या आणि जुलाबामुळे त्याची अवस्था खूपच वाईट झाली. दिवसातून दहा बारा वेळा उलट्या होत होत्या. त्याच्या अशक्त शरीराला उठणं तर दूरच, बाथरूमपर्यंत जाण्यासाठीही आधाराची गरज होती. त्याचे हातपाय थरथरत होते. मुक्ता गावी होती, त्यामुळे उदयच्या तब्येतीची काळजी घ्यायला कुणीच नव्हतं. जेव्हा मुक्ताला याबद्दल समजलं, तेव्हा ती खूप घाबरली. तिने तात्काळ तिच्या शेजाऱ्यांना फोन केला आणि म्हणाली, मी सध्या गावी आहे, पण उदयची तब्येत खूप खराब झाली आहे. तुम्ही जरा जाऊन त्याची विचारपूस करू शकाल का? मुक्ताने एवढं सांगताच तिच्या शेजाऱ्यांनीही कोणताही विचार न करता मदतीसाठी पुढे पाऊल टाकलं. जेवढे शेजारी होते ते सगळे उदयच्या आधारासाठी धावून गेले. उदयच्या आजारपणात शेजाऱ्यांनी आपलेपणाचा खूप मोठा हात पुढे केला. कुणी त्याच्यासाठी औषधं आणून दिलं, तर कुणी गरमागरम खिचडी बनवली. कोणी त्याला लिंबूपाणी तयार करून दिलं, तर कोणी कायम त्याच्याबरोबर राहून त्याला आधार दिला. उदयला कधी एकटं वाटू नये किंवा कंटाळा येऊ नये म्हणून सगळ्यांनी आपापली जबाबदारी घेतली. मुक्ता गावी असल्याने ती फोनवरूनच उदयची विचारपूस करत होती, कारण उदय स्वतः फोनवर बोलण्याच्या अवस्थेत नव्हता. अशक्तपणामुळे त्याच्यात साधं उभं राहण्याचंही बळ उरलं नव्हतं. मुक्ताने जेव्हा ही सगळी परिस्थिती सरिताताईंना सांगितली, तेव्हा त्या खूपच घाबरल्या. त्यांनी रडत रडत उदयला फोन केला आणि म्हणाल्या, उदय, पटकन मुक्ताचं तिकीट बुक कर. तू एकटाच आहेस तिथे. तुला त्रास होत असेल. काही घडलं तर आम्हाला कसं कळेल? अशा वेळी माणसाला कोणीतरी सोबत हवं असतं. तुला मदत करणारा कोणीच नसेल तिथे. आईचं हे बोलणं ऐकून उदय शांतपणे म्हणाला, आई, काळजीचं काहीच कारण नाही. इथे माझी काळजी घेणारे खूप लोक आहेत. मला काहीही कमी नाही. पण आईकडून प्रेमाची आणि काळजीची ओलं चांगून वाहत होती. तिला माहीत होतं की उदय तिकीट बुक करणार नाही, म्हणून तिने स्वतःच मुक्तासोबत आपलंही तिकीट करून घेतलं.
आठवडाभरानंतर मुक्ता पुन्हा उदयकडे परत आली आणि सरिताताई तिच्यासोबत आल्या. उदयला पाहताच सरिताताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या धावतच त्याच्याजवळ गेल्या आणि म्हणाल्या, उदय बाळा, तू किती बारीक झाला आहेस. तुला किती अशक्तपणा आलाय. किती दिवसांपासून नीट जेवणही केलं नसेल ना? गावी तर माझं मी काहीतरी करून खाल्लं असतं, पण तू? तुला अशावेळी मुक्ताची गरज होती आणि तू इथे एकटा होतास. तू मुक्ताला माझ्यासाठी पाठवलं. मला कळतंय तू माझी किती काळजी करतोस, पण तुझी स्वतःची काळजी कोण घेणार? माझं काही नाही रे, मी सावरून जाईन. पण तुझं काय? उदयनं आईचं बोलणं शांतपणे ऐकलं आणि हळूच म्हणाला, आई, इतकं काळजीचं काही झालं नव्हतं. तू आजारी होतीस, तुला एकटं पडल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी मुक्ताला पाठवलं. गावी शेजारी फक्त तुझी विचारपूस करून निघून जात होते. म्हणून मला वाटलं तुझ्याजवळ कुणीतरी असायला हवं. पण इथे मात्र परिस्थिती वेगळी होती. इथे सगळ्यांनी माझी खूप काळजी घेतली. जेव्हा त्यांना समजलं की मी आजारी आहे, तेव्हा सगळे एकत्र आले. कुणीतरी नेहमीच माझ्यासोबत होतं. कोण खिचडी आणत होतं, तर कोण लिंबूपाणी बनवत होतं. औषध वेळेवर मिळालं. फळं, जेवण, औषध काहीच कमी पडलं नाही. आणि हे सगळं त्यांचं प्रेम होतं. त्यामुळे मला कधी एकटं वाटलंच नाही. हो बाळा, तुझे शेजारी खूपच चांगले आहेत. देवाने असेच शेजारी प्रत्येकाला द्यावेत. आजच्या काळात कुणी कोणासाठी एवढं करतं का, जेवढं तुझ्या शेजाऱ्यांनी केलं आहे? खरंच ते खूपच सज्जन आहेत. अहो काकू, कसले चांगले लोक! आमचं चांगलंपण तेव्हाच दिसतं जेव्हा समोरच्याचा खरा स्वभाव आणि वागणूक दिसते. मुक्ताने सुद्धा आमच्यासाठी असंच केलं आहे. ती आमच्या सुखदुःखात नेहमीच आमच्यासोबत असते. जरासं काही झालं तर ती जवळपास धावत येते. आजारी असलो तर स्वतःच्या घरचं जेवण बनवून आणते. एखादं काम असेल तर सगळं सोडून मदतीला धावून येते. कधीच आम्हाला एकटं वाटू दिलं नाही तिने. खरं सांगायचं तर सगळं तिच्या वागणुकीमुळे आहे. नाहीतर आजकाल लोक स्वतःमध्येच गढून गेलेले असतात. आम्ही अनोळखी होतो, पण व्यवहारानेच आम्ही एकमेकांना बांधून ठेवलं आहे. याचमुळे आम्ही एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतो. खरंच मुक्ता खूपच चांगली आहे. काकू, तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुम्हाला मुक्तासारखी सून मिळाली आहे. हळूहळू सगळे शेजारी जमले. त्यांना कळलं होतं की मुक्ता गावावरून परत आली आहे, म्हणून सगळे तिला भेटायला आले. मुक्ताची इथली प्रतिष्ठा, आदर, मान पाहून सरिताताई अचंबित झाल्या. जेवढे शेजारी आले ते सगळे मुक्ताचं कौतुक करत होते. थोड्याच वेळात समजलं की मुक्ताने एका फोनवरच सगळ्यांना एकत्र बोलावलं होतं. उदयसाठी तीव्र गरज भासली असताना सगळ्यांनी तातडीने धाव घेतली होती. उदयला कोणत्याही गोष्टीची उणीव भासू दिली नव्हती. या घटनेनंतर उदयला मनापासून जाणीव झाली. तो आईला म्हणाला, आई, आपल्यालाही शेजाऱ्यांशी थोडं मिसळून राहायला हवं. आज माझी अवस्था बघ. देव ना करो, पण तुझी किंवा बाबांची अवस्था अशी झाली तर?
गावी कोण असणार तुमच्या दोघांसाठी? मी इथून निघून तुमच्या जवळ पोहोचणार किंवा मुक्ताला यायला वेळ लागणार. तोपर्यंत तुम्ही दोघं एकटं काय करणार? एक गोष्ट लक्षात येते. एकमेकांशी संबंध ठेवले तरच ते संबंध कायम बनतात. मुक्ताचा जो व्यवहार आहे त्यामुळेच आज मुक्ता इथं नसतानाही मला थोडासा देखील त्रास जाणवला नाही. माझ्याबरोबर कितीतरी लोक उभे होते. तू तुझ्या डोळ्याने बघत आहेस ना? हे लोक जसे माझ्याबरोबर उभे आहेत तसंच मुक्तासुद्धा असंच त्यांच्याशी त्यांच्या सुख-दुःखात उभी राहते. त्यांच्या गरजांना मदत करते. आई, हे सगळं घरात होऊ शकत नाही का? गावी आपल्या शेजाऱ्यांबरोबर असं व्यवहार ठेवता येत नाही का? उदय, तू बरोबर बोलतोस. पण बोलण्यात आणि करण्यात खूप अंतर असतं. तुझं नशीब चांगलं आहे की तुला असं चांगले शेजारी भेटले आहेत. सर्वांनाच असं शेजारी मिळतात का? आई, शेजारी भेटत नाहीत तर शेजारी बनवावे लागतात. जर तू कोणाच्या घरी जाणार नाहीस, कोणाशीही जास्त संबंध ठेवणार नाहीस आणि त्यांच्या सुख-दुःखात पाच ते दहा मिनिटं उभं राहून निघून आलीस तर हा फक्त एक दिखावा आहे. मी असं म्हणत नाही की तू सर्वांशीच संबंध बनव. पण एक दोन कुटुंबाबरोबर तरी असे संबंध ठेव की जेव्हा काही त्रास होईल तेव्हा ते तुझ्याबरोबर असू शकतील. यामुळे तुलाही चांगलं वाटेल. तू सर्वांपासून दूर राहू लागलीस तर किती दिवस एकटी राहणार? तुझं सुनेबरोबर पटत नाही. शेजाऱ्यांशी जास्त संबंध ठेवणार नाहीस. मी इथे राहतो. सकाळ संध्याकाळ फक्त फोनवर बोलू शकतो. मुलगी तिच्या सासरी व्यस्त राहते. ती फक्त दिवसातून एक फोन करेल. आई, दिवस आणि रात्र खूप मोठा असतो. आई, आपल्या आजूबाजूला असं कोणीतरी असावं ज्याच्याजवळ आपण आपलं दुःख आणि सुख वाटू शकेल. उदयचं बोलणं सरिताताईंना पटत होतं. पण मुक्तासमोर स्वतःची किंमत कमी होऊ नये म्हणून त्या उदयचं बोलणं मान्य करायला तयार नव्हत्या. उदय, तू राहू दे. माझं अर्ध्यापेक्षा जास्त वय झालं आहे. मी खूप शेजारी पाहिले आहेत. माझ्यापेक्षा तुला जास्त अनुभव नसेल आणि तसंही कोणाच्याही घरात उठायला बसायला वेळ लागतो. घरात एवढं काम असतं, वेळ कोणाजवळ आहे? आई, हे तर निमित्त आहे. तुझ्या घरामध्ये असं कोणतं महत्त्वाचं काम आहे जे दुसऱ्यांच्या घरात नसतं? सर्वांच्या घरात काम असतं आणि तेच काम असतं जे तुझ्या घरामध्ये असतं. दुसऱ्यांपेक्षा जास्त काम तुझ्या घरात नाही. उदयचं बोलणं ऐकून शारदाताई गप्प झाल्या. आता त्या मुलाबरोबर काय वाद घालणार? शेवटी उदय चुकीचं तर बोलत नव्हता. आणि वास्तवात सरिताताईंना कोणाबरोबरही जास्त मतलब ठेवायचा नव्हता. त्यांची फक्त एकच मुलगी होती. तिच्याबरोबरच त्या बोलत असत. आणि सकाळ संध्याकाळ उदयबरोबर. यापेक्षा जास्त त्यांना कोणाबरोबरही संबंध ठेवायचे नव्हते.
मुक्ता स्वतः पुढे होऊन बोलत होती तेव्हा त्यांना वाईट वाटत होतं. म्हणून त्या उदयचं बोलणं ऐकायला तयार नव्हत्या. माया लेकरांचा वाद तिथेच सोडून मुक्ता स्वयंपाकघरात गेली. आज तिच्या चेहऱ्यावर आनंद होता की तिच्या सासूबाई तिला समजून घेऊ शकत नाहीत, पण कमीत कमी तिचा नवरा तरी आहे जो तिला समजतो. मुक्ताला फक्त एवढंच हवं होतं की ज्याच्याबरोबर तिला तिचं सगळं आयुष्य काढायचं आहे तो तिला समजून घेत आहे. मग दुसरं कुणी काहीही म्हणू द्या, काहीच फरक पडणार नाही. आज पहिल्यांदा मुक्ताला उदय बरोबर समजत होता आणि ते सुद्धा स्वतःच्या आईसमोर. मुक्तासाठी ही खूप मोठी गोष्ट होती. कदाचित हळूहळू तिच्या चांगल्यापणाला सरिताताई समजू शकतील आणि नाही समजून घेतलं तरी काय झालं, नवरा तर समजून घेत आहे ना. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.